शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी विविध मागण्यांसाठी महायुती सरकारच्या विरोधात काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चार पुतळा येथे जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूरहून भव्य संग्राम मोर्चा आयोजित करण्यात आला होता. हजारो शेतकरी, नागरिक, बंधू भगिनी या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती. मात्र त्या आश्वासनांची पूर्तता करण्यापासून सरकार अंग काढू भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता आणि शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला आहे. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मागील नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही. त्यामुळे अस्मानी संकटात सापडलेला शेतकरी आता जुलमी सरकारच्या निष्क्रियतेमुळे मेटाकुटीला आला आहे. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळत नाही. सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे केले, परंतु नुकसानीची भरपाई मिळालेली नाही. शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीत केलेल्या दहा पट वाढ ती कमी करावी. शेतीसाठी चोवीस तास वीज पुरवठा द्यावा. शेती अवजारे, खत, औषधे यावरील जीएसटी रद्द करा. साडेसात एच पी वीज बिल माफ केले, आठ नऊ एच पी पुढील वीज बिल माफ करावे. पीएम किसानची रक्कम सरसकट सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावी. ज्या ज्या भागात जे जे पीक घेतलं जातं त्या पिकांचा विम्यामध्ये समावेश करावा. प्रधानमंत्री घरकुल योजनेसाठी गायरान जागा गावठाण करावी किंवा गायरान जोवर घरकुल बांधण्याची परवानगी द्यावी. ओला दुष्काळ जाहीर करा. प्रत्येक गावात ग्रामसेवक यांची नियुक्ती करावी. गावात स्वतंत्र महावितरण वायरमन उपलब्ध करून द्यावा. गावाला आणि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार एमएससीबी डीपी देण्यात यावा. नदीला पाणी सोडल्यावर वीज पुरवठा पूर्ण वेळ द्यावा. जलजीवन योजनेचा अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करण्यात यावी. दुधाला चाळीस रुपये दर मिळावा. दूध अनुदान शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करावे. शेतकऱ्यांच्या वर्ग दोन जमिनी वर्ग एक करण्यात याव्यात. सर्व रस्ते प्लानमध्ये घ्यावेत. प्लान नॉन प्लान असा भेदभाव करू नये. डीसीसी बँकेने शेतकऱ्यांना पूर्वीप्रमाणे कर्ज पुरवठा करावा. मंगळवेढा तालुका चोवीस तास उपसा सिंचन योजना कार्यान्वित करावी. मोहोळ तहसील कार्यालय हे जनतेच्या इच्छेप्रमाणे व्हावे. मराठा, धनगर, मुस्लिम, कोळी समाजास आरक्षण द्यावे. त्याचप्रमाणे अक्कलकोट, मोहोळ, दक्षिण सोलापूर, पंढरपूर येथील शेतीसाठी पाण्याचे नियोजन असे शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, ते शासनाने लक्ष देऊन त्वरित सोडवावेत. प्रत्येक क्षणाला मी शेतकऱ्यांसोबत आहे. आपल्याला लढायचे आहे आणि जिंकायचे आहे. सगळ्यांनी मोर्चाला साथ दिली. हीच निवडणुकीनंतर सुद्धा शेतकरी मायबापसाठी टिकू या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपली सेवा करत राहीन, असे प्रणिती शिंदे म्हणाल्या. या मोर्चामध्ये माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, दिलीपराव माने, कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सिद्धेश्वर कारखान्याचे चेअरमन धर्मराज काडादी, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, महादेव कोगनुरे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष अजय दासरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्यासह हजारो शेतकरी, पदाधिकारी, नागरिक, बंधू भगिनी सहभागी झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.